या देशाच्या निवडणुकांमध्ये जो परकीय हस्तक्षेप सुरू झालेला आहे याचेही पुरावे आता देशाच्या संसदेत आलेले आहेत आपल्या खांदावर कोण बंदूक ठेवताय याचा देखील कधीतरी विचार केला पाहिजे आणि म्हणून मी नाना भाऊ भारत जोडो आंदोलनावर बोललो होतो माझ्यावर काही लोकांनी टीका केली आज पुराव्यासीच सांगतो भारत जोडो अभियान सन्माननीय नेते राहुल गांधीजींनी जे सुरू केलं मी त्या ठिकाणी सांगितलं होतं की या अभियानात कोण आहे जरा बघा या देशामध्ये आपण नक्षलवादाच्या विरुद्ध लढाई पुकारली नक्षलवादी काय करतात नक्षलवादी भारताच्या संविधानावर आमचा विश्वास नाही भारताने तयार केलेल्या लोकशाहीवर आमचा विश्वास नाही भारतीय संविधानाने तयार केलेल्या कुठल्याही संस्थेवर आमचा विश्वास नाही आणि म्हणून आम्हाला पॅरल राज्य तयार करायचं पंधरा नोव्हेंबरला पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस आता काठमांडूला एक बैठक झाली यात भारत जोडोचे काही लोक गेले होते त्याचा सगळा रिपोर्ट माझ्याकडे आहे की ऑल रिजॉल्ट महाराष्ट्र एड अदर बीजेपी लेड स्टेट कशाच्या बद्दल ईव्हीएमच्या बद्दल इन द फर्स्ट फेज इन ऍडिशन टू आयडिओलॉजिकल स्ट्रगल थ्रू इलेक्ट्रॉनिक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एड प्रिंट मीडिया विच इज क्रिटिकल ऑफ ऑन गोइंग पॉलिटिकल अफेअर्स ऑफ द पार्टी इज गोईंग ऑन ऑल अक्रॉस द कंट्री इन द सेकंड फेज वी मोबिलाइज मेजर मास ऑर्गनायझेशन टू क्रिटिसाइज इन ओपन द रिफॉर्मिस्ट लाईन ऑफ पार्टी इट विल हेल्प क्रिएट पोलिटीन रिफॉर्म इन स्टेटसुशन अँड वी विल बी गोइंग टू रेस नॅशनल कॅम्पेन टू रिस्टार्ट बॅलेट पेपर अँड रियुनाइट अगेन्स्ट महाराष्ट्र गवर्नमेंट हे काठमांडूला ठरत आहे आणि एवढंच नाही आहे आपण जरा मी तुम्हाला भूतकाळात नेतो तु। या भारत जोडोचे जे काही वेगवेगळ्या एकशे ऐंशी संघटना आहेत ज्यांनी निवडणुकीच्या काळात भारत जोडो म्हणून कार्यक्रम घेतले पत्रिका काढल्या त्यातल्या जवळजवळ चाळीस संघटना अशा आहेत चाळीस की ज्यांना फ्रंटल ऑर्गनायझेशन म्हणून त्या ठिकाणी नेम केलेला आहे आणि मी नाही केलं दोन हजार बारामध्ये स्वर्गीय गिरीश बापट साहेबांनी एक प्रश्न विचारला होता आणि त्यावेळी आर आर पाटील साहेब देशाचे गृहमंत्री होते राज्याचे गृहमंत्री होते आणि हा प्रश्न जो होता तो पुणे जिल्ह्यात झालेल्या नक्षलवादी प्रशिक्षण कार्यक्रमाच्या संदर्भात होता आणि बाळा नांदगावकर यांनी देखील त्याच्यावर आपली भूमिका मांडली होती आणि त्याच्यामध्ये उत्तर देताना माननीय आर आर पाटील साहेबांचं उत्तर देखील माझ्याकडे आणि त्याकरता गेलेलं जे काही पत्र आहे ते पत्र देखील माझ्याकडे आहे की ज्याच्यामध्ये या फ्रंटल ऑर्गनायझेशनचा उल्लेख केलेला आहे अर्बन नक्षल म्हणून त्याच्यामध्ये या भारत जोड आंदोलनातल्या किंवा ज्यांनी पत्रिका काढून तुमच्या करता लोकसभेत कार्यक्रम केले त्यांची नावं त्याच्यामध्ये आहेत दोन हजार तेरामध्ये मध्ये गोपाळ शेट्टी साहेबांनी विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता त्यावेळी गृह विभागाने माझ्याकडे अठ्ठेचाळीस संघटनांची यादी पाठवली अठ्ठेचाळीस आमच्या काळातली नाहीये माननीय आर आर पाटील साहेबांच्या काळातली आहे अठ्ठेचाळीस संघटनांची यादी ज्यांना फ्रंटल ऑर्गनायझेशन म्हणून या ठिकाणी नेम केलेला आहे राज्यात विशेषतः विदर्भात नक्षलवादी कारवायांमध्ये झालेली जी काही वाढ आहे त्याच्या संदर्भात त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्या कुठल्या हां हे बघा नक्षलवादी कारवाया ग्रामीण भागापुरतं मर्यादित न राहता शहराकडे कारवाया होत असल्याचं आढळून आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये प्रेरित अठ्ठेचाळीस आघाडी संघटना आहेत त्यापैकी विदर्भातील चंद्रपूर नागपूर इथे जवळपास वीस संघटना कार्यरत आहेत नावं आहेत त्याची सगळी या ज्या काही संघटना आहेत आणि एवढंच नाही इतपुरता मर्यादित नाही आहे तर आपण जर बघितलं लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये अठरा फेब्रुवारी दोन हजार चौदा म्हणजे कोणाचं सरकार होत मनमोहन सिंग जामांचं सरकार होतं एटी नाना त्यावेळेसचे खासदार होते त्यांनी प्रश्न विचारला होता त्यावेळी ते त्यांनी लोकसभेमध्ये केंद्राच्या सरकारने बहात्तर फ्रंटल संघटनांची नावं घोषित केली आहे त्यातल्या सात महाराष्ट्रातल्या तुमच्या भारत जोडोच्या आहेत प्रश्नाच्या उत्तरात महाराष्ट्राच्या एटीएसने केंद्र सरकारला जी माहिती पाठवली आहे एन ओ ही माहिती माझ्याकडे आहे लोकसभेची गेलेली आहे ते त्याच्यामध्ये त्यांनी तेरा संघटनांची नावं दिलेली आहेत एकूण चाळीस संघटनांची नावं दिली आहेत त्यातल्या ते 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 तेरा संघटना या पुन्हा या भारत जोडोच्या आपल्या या आंदोलनामध्ये या ठिकाणी काम करताय म्हणून मी पुन्हा सांगतो माझा काही तुमच्या कोणाच्या देशभक्तीवर माझा प्रश्नचिन्ह नाही आहे पण निवडणूक जिंकण्याकरता आपण कोणाचा वापर करतो कोण आपला खांदा वापरताय या देशाला आज आपण प्रगतीकडे नेतोय जगातली पाचवी सगळ्यात मोठी अर्थव्यवस्था आपण झालो लवकर तिसरी सगळ्यात मोठी आर्थिक अर्थव्यवस्था आपण होणार आहोत तुम्हाला आम्हाला याचा आनंद आहे जगातले अनेक देश ज्यांना आनंद नाहीये त्या देशांना या ठिकाणी देशा डीप स्टेट ऍक्टिव्हिटी करायची आहे त्या डीप स्टेट ऍक्टिव्हिटी करता ते देश खांदा शोधतायत हात जोडून सांगतो तुमचा खांदा देऊ नका